आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मॅयोनीज. तर आपण बाहेरून मॅयोनीज घेऊन येतो, त्याच्यामध्ये भरपूर तेल आणि मीठ असते आणि कधीचं ना कधीचं असतं आणि एवढी शंभर ग्राम घेतलं तरी तीस पस्तीस चाळीस रुपये जातात. तर आपण घरी आपल्या घरामध्ये जे साहित्य आहे त्याच्यामध्ये आपण मॅयोनीज बनवायची आणि भरपूर अशी खायची. तर मॅयोनीज म्हणजे ब्रेडबरोबर पण लावतात, पिझ्झा, सँडविच किंवा चपातीबरोबर पण मुलं खातात. तर घरच्या घरीच बनवायची आणि हेल्दी पण असते. मी त्या छोटी वाटी दूध घेतलेलं आहे, एक छोटी वाटी तेल घेतलेलं आहे, इथे चिमूटभर मीठ आहे, इथे एक चमचा साखर आहे, एक चमचा विनेगर आहे. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे छोटं, त्याच्यामध्ये दूध ओतायचं, साखर टाकायची एक चमचा, चिमूटभर मीठ आहे, इथे एक चमचा विनेगर घेतलेला आहे आणि आपण मिक्सरला एक इथे तेल ओतायचं आणि हे मिक्सरला पिसून घ्यायचं एकदम तीस सेकंद, जास्त नाही, मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे बघा मिक्सरला लावून घेतलेली आहे एक तीस सेकंद, जास्त नाही. इथे परफेक्टली झालेली आहे. तर आपण इथे काय करायचं, एक चमचा तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर परत तीस सेकंद फिरवून घ्यायची मिक्सरला. इथे मिक्सरला बघा तीस सेकंद फिरवून घेतलेली आहे आणि इथे बघा मॅयोनीज छान अशी झालेली आहे, एकदम परफेक्टली जशी दुकानात आपण घेता अशीच आहे आणि पूर्णपणे घट्ट आहे आणि टेस्ट तर एक नंबर आहे. तर आपण आहे ना आता प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर इथे बघा ही एक छोटी वाटी दूध घेतलेली आहे, म्हणजे एक चमचा असणार. तर एक चमचामध्ये एवढी मायोनीज आपण घरी बनवतो आणि आपल्या घरामध्ये सगळे साहित्य आहे. तर बघा इथे मायोनीज झालेली आहे आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघताय तर लाईक करत नाही, जरी शंभर लोकांनी बघितलं तरी शंभर लाईक पाहिजे, तर लाईक करत नाही. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे मॅयोनीजचा व्हिडिओ झालेला आहे बघा. जेव्हा सँडविच बनवायचं असेल किंवा तुम्हाला चपाती खायची असेल किंवा पिझ्झा बनवायची असेल तर घरच्या घरीच बनवा, कारण घरची चांगली असते आणि बाहेरची तेलकट असते, तेल असतं किंवा त्याच्यामध्ये नमक जास्त असतं. तर इथे मॅयोनीज झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.